लाल किल्ल्याजवळ झालेल्या हल्ल्यामागे नेमकं कोण आहे, काय आहे या अतिरेक्यांचं षडयंत्र, या सगळ्याचं गूढ अद्यापही उकललेलं नाही. हा तपास अधिक वेगाने व्हावा यासाठी मुंबईत झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात दहशतवाद्यांना थेट भिडणाऱ्या मराठी पोलीस अधिकाऱ्याला दिल्ली स्फोटाच्या चौकशीचा चार्ज दिला गेलाय. कोण आहेत ते अधिकारी आणि काय आहे त्यांचा रेकॉर्ड, आपण बघूया.
मुंबई दहशतवादी हल्ल्यातील मराठी हिरो कसाब आणि इतर दहशतवाद्यांशी थेट दोन हात. आता दहा अकराच्या दिल्ली हल्ल्याचा करणार तपास. सव्वीस अकरा दोन हजार आठच्या त्या भयान रात्री कसाब आणि त्याच्या क्रूर पाकिस्तानी दहशतवादी साथीदारांनी मुंबईवर अमानुष दहशतवादी हल्ला केला. हा हल्ला सुरू असताना मुंबईत अतिरिक्त पोलीस आयुक्त पदावर काम करणारा एक मराठी पोलीस अधिकारी पदाचा मुलाहिजा न बाळगता थेट हल्ल्याच्या ठिकाणी पोहोचला आणि त्यानं रायफलधारी अतिरेक्यांशी दोन हात केले. या हल्ल्यात कसाबनं फेकलेला एक हँड ग्रॅनेड त्यांच्याजवळ फुटला आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. तरीही हा अधिकारी मागे फिरला नाही. तब्बल चाळीस मिनिटं त्यांनी या अतिरेक्यांना मुंबईच्या कामा हॉस्पिटलमध्ये रोखून धरलं. त्यांच्या या पराक्रमाबद्दल त्यांना राष्ट्रीय पोलीस पदक देऊन गौरवण्यात आलं. त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे डॉक्टर सदानंद दाते. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शौर्यामुळे गाजलेल्या या मराठी अधिकाऱ्याला आता दिल्लीतील स्फोटाचा तपास करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पुन्हा एकदा सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावून गेलाय. डॉक्टर सदानंद दाते सध्या एन I A म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे महासंचालक आहेत. सर्वसामान्य कुटुंबात जन्म आणि कठीण परिस्थितीत शिक्षण. एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे I P S अधिकारी. मीरा भाईंदर वसई विरारचे पहिले पोलीस आयुक्त म्हणून काम. मुंबई पोलीस आणि सीबीआय मध्ये मोठी पदे भूषवली. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे एटीएसचेही प्रमुख. दोन हजार तेवीस मध्ये त्यांची एन I एचे महासंचालक म्हणून नियुक्ती. आपल्या कारकिर्दीत सतत नवनवी आव्हानं स्वीकारणं आणि ती आपल्या ताकदीनं यशस्वी करणं हा डॉक्टर दातेंचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. युद्धाच्या वेळी तंबूत बसून आदेश देणारा हा सेनापती नाही. सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वेळी थेट सी एस एम टी येथील कामा हॉस्पिटलमध्ये जाऊन अतिरेक्यांना भिडणाऱ्या या मराठी माणसानं शेकडो रुग्णांना वाचवलंय. एकीकडे मैदानात उतरणारा हा अधिकारी दुसरीकडे अमेरिकेशी राजनैतिक चर्चा करून तहव्वूर राणासारख्या अतिरेक्याच्या प्रत्यार्पणापर्यंत लढत राहिला. त्यांच्या या पराक्रमाची पुनरावृत्ती दिल्ली स्फोटाचे धागेदोरे शोधण्यातही होईल एवढा विश्वास त्यांनी नक्कीच कमावलाय. निलेश बनेसह ब्युरो रिपोर्ट, Pudhari News.